सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शिक्षण सप्ताह साजरा करत असताना पहिला दिवस या सप्ताहातला तो म्हणजे सोमवार दिनांक 22 जुलै 2024. सोमवारी 22 जुलै 2024 ला नेमके कोणते कार्यक्रम घ्यायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. बघूया मित्रांनो, सोमवारी माध्यमिक स्तर, कारण अंगणवाडीपासून 12वीपर्यंतच्या शाळेत आपल्याला हा कार्यक्रम घेणे आहे सगळे. बघा, माध्यमिक स्तरावर कोणते कार्यक्रम घ्यायचे. सोमवारी घोषवाक्य असलेले पोस्टर्स बनवणे, त्यानंतर पाणी कसे वाचावे आणि इतरांना कशी मदत करावी यासारख्या विषयावर आधारित पोस्टर्स बनवणे, त्यानंतर कोडी विज्ञान आणि गणित या विषयावर अधिक लक्ष केंद्रित असणारी कोडी तयार करायला सांगणे, खेळ मैदानी शारीरिक आणि डिजिटल स्वरूपाचे सामाजिक शास्त्र, विज्ञान, गणित आणि भाषा इत्यादी विषयाशी संबंधित खेळाचे आयोजन करणे. त्यानंतर पुढचं आहे त्रिमितीय प्रतिकृती मॉडेल्स, ऐतिहासिक वस्तू, शारीरिक रचना किंवा भौमितिक आकारांचे त्रिमितीय मॉडेल तयार करण्यासाठी माती किंवा पेपर, कागदी लगदा यासारख्या नैसर्गिक साहित्याचा वापर करणे. पाचवा आहे बोर्ड्स गेम्स, पटावरील खेळ. अध्ययन निष्पत्ती साध्य करण्याच्या दृष्टीने फॅब्रिक्स किंवा कार्डबोर्डवर, कापड किंवा पुट्ट्यावर खेळ विकसित करून शिकण्याच्या उद्देशाने पटावरील खेळ तयार करणे. सहावा आहे भिंतीवरील तक्ते, महत्त्वाच्या संकल्पना किंवा ऐतिहासिक कालखंड सणावळ्या सारांशित करणारे तक्ते तयार करण्यासाठी जुनी वर्तमानपत्रे किंवा कापड वापरणे. आणि सातवा आहे वाचन कट्टा क्लब, वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी वाचन क्लब स्थापन करणे. मित्रांनो, हे झालं 11वी 12वीचं. आता 6वी ते 10वी, 6वी ते 10वी पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक स्तर, कोडी आणि आव्हानात्मक कार्ड तयार करणे, खेळ लुडो सारखे इतर खेळ तयार करणे, खेळणी कागद आणि बांबूच्या कांड्या यासारख्या किंवा तत्सम प्रकारच्या स्थानिक साहित्यापासून खेळणी बनवणे, कठपुतळी बाहुली नाट्य, कपडे आणि टाकाऊ वस्तूंनी कठपुतळी किंवा बाहुली बनवणे, गोष्टी कार्ड्स तयार करणे, तक्ते बनवणे, त्यामध्ये अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयावर तक्ते बनवणे, वाचन क्लब, इको क्लब, वाचन संस्कृती विकसित करण्याच्या दृष्टीने वाचन क्लब स्थापन करणे. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी घ्यायचं आहे आपल्याला तक्ते बनवणे, अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयाचे तक्ते बनवणे, रंगीत पेटी, घन आणि आयताकृती पेटीच्या बाजूला रंगीत कागद चिटकून मुले अशा पेट्या तयार करू शकतील. त्यानंतर याच्यामध्ये काही फळे, भाज्या इत्यादी प्राण्यांचे कार्ड तयार करायचे आहेत आपल्याला आणि मुखवटे, प्राणी, पक्षी इत्यादींचे मुखवटे बनवणे. आणि हे झालं तिसरी ते पाचवीचं. आता त्याच्यामध्ये आहे पुन्हा वाचन कट्टा आणि कथाकथन सत्र यांचे आयोजन करणे. पायाभूत स्तर अंगणवाडी 3 ते 6 वयोगट आणि पहिली दुसरी अंगणवाडीमध्ये आपणास उपलब्ध करून देण्यात आलेल्या पेट्या, ज्या PSC kit आहे, महाराष्ट्राचा जादुई पिटारा, ह्या अंगणवाडीला हे पहिले दोन साहित्य आहे. भाषा, गणित पेटी, इंग्रजी पेटी ही आपल्या शाळेमध्ये पहिली दुसरीच्या वर्गात आहेत. या साहित्याच्या माध्यमातून कृती घ्याव्यात. पालक व शिक्षक यांच्या मदतीने विद्यार्थ्यांना छोट्या नाटिकांचे वैयक्तिक अथवा गटामध्ये सादरीकरण करायला सांगावे. विविध माध्यमांच्या सहाय्याने ठसे काम करून घ्यावे. उदाहरणार्थ पाणी, फुले, भाज्या, बोटांचे व हातांचे ठसे याप्रमाणे वैविध्यपूर्ण साहित्याचे ठसे घेता येतील. त्यानंतर पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या माध्यमातून लोकगीते, लोकनृत्य, लोकसंगीत यांचे सादरीकरण घ्यावे. गोष्टीचा कट्टा, याच्यामध्ये बालकांना स्थानिक व वैविध्यपूर्ण गोष्टी सांगण्यासाठी पालकांना शाळेत निमंत्रित करण्यात यावे, बालकांना सांगण्यासाठी. त्यानंतर प्रत्यक्ष अध्ययन अध्यापन साहित्य दिवस साजरा करण्याविषयी काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहे. या दिवशी आपल्याला काय करता येईल? या दिवशी आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण स्टॉल लावता येईल. वेगवेगळे साहित्य मांडायचे स्टॉलवर, उदाहरणार्थ विविध भित्तीपत्रके असलेल्या स्टॉलचा चला शिकूया भित्तीपत्रकातून, गोष्टीच्या स्टॉल, चला गोष्टी ऐकूया, कठपुतळी किंवा पपेटच्या स्टॉल, जर खेळणी बोलू लागली तर अशी वैविध्यपूर्ण नावे द्यावीत. शायरी बनवलेले शैक्षणिक साहित्य, त्यानंतर संगीतमय शैक्षणिक साहित्य, हस्तलिखित प्रदर्शन, शिक्षकांच्या शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन शिक्षकांनी तयार केलेल्या आणि दिग्दर्शन वर्ग. याच्यामध्ये जवळच्या अध्यापक विद्यालय अथवा अध्यापक महाविद्यालय येथील छात्र अध्यापकांच्या मदतीने नाविन्यपूर्ण अशा शैक्षणिक साहित्याच्या सहाय्याने असे वर्ग घ्यावेत अथवा त्यांना तसे स्टॉल लावण्याची संधी द्यावी. या पद्धतीने कृती पहिल्या दिवसामध्ये सोमवारी 22 जुलै 2024ला आपल्याला घेता येईल. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.